कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. मंडणगडजवळ टँकर आणि दुचाकीचा भीषण अपघात, एक जण जखमी. मुंबई गोवा महामार्गावर दाट धुक्याचा कहर, शिवशाही बस आणि ट्रकमध्ये भीषण अपघात, एक ठार, 11 प्रवासी जखमी. अलिबाग रस्त्यांच्या दुरावस्थेवरून पंडित पाटील संतापले. माजी आमदार पंडित पाटलांचा सरकारला घरचा आहेर. आणि महाविकास आघाडीचा महाडमध्ये वचननामा प्रसिद्ध. संविधान दिनाचे औचित्य साधून महाड विकासासाठी अनेक मुद्द्यांचा समावेश. आता पाहूया सविस्तर वृत्त. मंडणगड जवळ आज एका अपघाताने परिसर हादरला आहे. शिरगाव स्टॉप जवळ सकाळी 10:30च्या सुमारामध्ये अक्षय कन्स्ट्रक्शनच्या एका टँकरने दुचाकीला धडक दिल्याने हा अपघात घडला आहे. रस्ता ओलांडणाऱ्या दुचाकीला अचानक समोरून आलेल्या टँकरने जोरदार धडक दिल्याने हा प्रसंग घडलाय. धडक इतकी जोरदार होती की दुचाकीवरील दोघे जण रस्त्यावर फेकले गेले. अपघातानंतर तात्काळ स्थानिक नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली आणि जखमींना मंडणगड ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. या अपघातात 35 वर्षीय दुचाकी चालक तन्मय देव यांना किरकोळ दुखापत झाली आहे. मात्र 48 वर्षीय प्रेमळ भोजने हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावरती प्रथमोपचार करून त्यांना तातडीने पुढील उपचारांसाठी मुंबईला हलवण्यात आले आहे. मंडणगड ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय सेवेतील ढिसाळपणाबाबत नागरिकांनी यावेळी तीव्र संताप व्यक्त केला आहे. वाढत्या अपघातांच्या पार्श्वभूमीवरती आरोग्य सुविधांची दुरावस्था ही चिंतेची बाब बनलेली आहे, असे नागरिकांचे म्हणणे आहे. या अपघातामुळे परिसरात काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. पोलीस पुढील तपास करत आहेत.
मंडणगड तालुक्यात आरोग्य सेवेसाठी अतिशय अडचणीचे सगळे गंभीर प्रश्न या तालुक्यामध्ये निर्माण झालेले आहेत. पहिली जागा घेतली ग्रामीण रुग्णालयाची, त्यावेळी पण तत्कालीन आरोग्य अधिकारी असलेले आणि त्यांच्या जागेवरती वेगवेगळी कारणं सांगून ती जागा पडत ठेवली. त्यानंतर हे ग्रामीण रुग्णालय बांधण्यात आले. ह्या ग्रामीण रुग्णालय बांधत्यावेळी देखील आम्ही ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि माननीय आमदार संजयराव कदम यांच्या उपस्थितीत या आरोग्य अधिकाऱ्याचा विरोध असताना एक वर्ष ताब्यात घेऊन इमारत पडून होती, ती आम्ही त्यावेळी चालू केली. चालू केल्यानंतर रुग्णसेवा चांगल्या प्रकारची सुरू झाली. आता परिस्थिती अशी आहे की या ठिकाणी साधा तापाचा पेशंट देखील रेफर केला जातो. कित्येक वर्ष झाली याच्यामध्ये लोकांच्या गैरसोय निर्माण झाल्यात. मंडणगड तालुका ग्रामीण मागासवर्गीय असल्यानं या ठिकाणी आरोग्याची चांगली सेवा आवश्यक असताना देखील या ठिकाणी चांगल्या प्रकारचा उत्तम दर्जाचा अनुभवी डॉक्टर आजही नाही. केवळ एक डॉक्टर रिटायर असून वारंवार त्याला मुदतवाढ दिली जाते आणि त्याच्या नेतृत्वाखाली हे खाली ज्युनियर आलेले डॉक्टर ते सांगतील तसं वागत जातात आणि छोट्या छोट्या गोष्टीला देखील ह्या डॉक्टरांनी आमच्या केसेस पुढे रेफर केलेल्या आहेत. आज अशी गंभीर परिस्थिती झालेली आहे की ॲक्सिडेंट झालेला पेशंट असताना देखील ज्युनियर डॉक्टर 2 तास त्याला वेळ काढत होते, ज्याला रेफर करून तात्काळ पुढील उपचारासाठी पाठवण्याची गरज होती. त्या ठिकाणी शेवटी या जिल्ह्याचे CS जगताप सरांना स्वतः त्याच्यामध्ये भाग घेऊन त्यांना फोनावर चर्चा करूनच या पेशंटला जर रेफर करावं लागत असेल, जिल्ह्याच्या यंत्रणेला याच्यामध्ये काम करावं लागत असेल, तालुक्याची यंत्रणा काय करते? आमचं स्पष्ट मत आहे की ग्रामीण रुग्णालय चांगल्या सुसज्ज डॉक्टर आणि चांगल्या अनुभवी डॉक्टर नसेल तर हे जे रुग्णांचे हाल होत असतील तर हे ग्रामीण रुग्णालय आम्ही जनता बंद पाडू. जगताप सरांनी हे याच्यावरती जसं आज इनिशिएटिव्ह घेऊन चांगलं काम केलं आहे, जगताप सरांनी तात्काळ चांगले डॉक्टर आणावेत आणि जे बिनकामी डॉक्टर आहेत त्यांना घरी पाठवावं आणि आमच्या लोकांच्या हिताचे आणि लोकांच्या सोयीचे जे काही रुग्णसेवा आहे ती इथं चालू करावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तालुका आहे, जे राज्यातली एक नंबरची न्यायव्यवस्था इथं व्यवस्था सुरू झाली, चांगल्या प्रकारची इथं हॉस्पिटलची इमारत सुरू झाली, पण जर सेवा मिळणार नसेल तर आमच्या तालुक्यात हे दुर्दैव आहे.
मुंबई गोवा महामार्गावरती अपघातांची मालिका सुरूच असून माणगाव जवळ आज दाट धुक्यामुळे भीषण अपघात घडलेला आहे. मुंबई मालवण शिवशाही बस आणि CNG cylinder घेऊन जाणाऱ्या एका ट्रकमध्ये समोरासमोर जोरदार धडक झाली आहे. या दुर्दैवी घटनेमध्ये 85 वर्षीय श्यामसुंदर गावडे यांचा जागीच मृत्यू झाला, तर 11 प्रवासी जखमी झालेले आहेत. जखमींपैकी एकाची प्रकृती गंभीर असल्याने त्याला पुढील उपचारासाठी मुंबईमध्ये हलवण्यात आले आहे. सकाळी 9:15 माणगाव जवळील कळमजे पुलाजवळ हा अपघात घडलाय. अपघाताची भीषणता इतकी होती की CNG ट्रकमुळे स्फोटाची भीती निर्माण झाली होती. घटनेची माहिती मिळताच माणगाव पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झालेत. स्थानिक नागरिक आणि वाहतूक पोलिसांच्या मदतीने जखमींना तातडीने माणगाव उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघातामुळे मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक काही काळ पूर्णपणे ठप्प झाली होती. महामार्गाचे रखडलेले काम आणि दाट धुक्यामुळे अपघातांचा धोका वाढल्याचे पुन्हा एकदा समोर आलेले आहे. माणगाव पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत. आज सकाळी रत्नागिरी शहराजवळच्या हातखंबा परिसरामध्ये एक डिझेल टँकर पलटी होऊन भीषण अपघात झालाय. या अपघातामुळे टँकरमधील हजारो लिटर डिझेल रस्त्यावरती पसरले. परिणामी मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. सकाळी घडलेल्या या घटनेनंतर तात्काळ रत्नागिरी पोलीस, अग्निशामक दल आणि रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाल्या. प्रशासकीय यंत्रणांनी तातडीने बचाव कार्य सुरू केले. क्रेनच्या मदतीने पलटी झालेला टँकर बाजूला करण्याचे काम वेगाने सुरू होते. रस्त्यावरती डिझेल सांडल्यामुळे मोठा धोका निर्माण झाला होता. ते हटवण्यासाठी युद्ध पातळीवरती प्रयत्न सुरू होते. या अपघातामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. अनेक प्रवाशांना यामुळे नाहक त्रास देखील सहन करावा लागला होता. पोलीस कर्मचाऱ्यांकडून वाहतूक सुरळीत करण्यासाठी शर्तीचे प्रयत्न सुरू झाले. हा टँकर पूर्णपणे बाजूला करून रस्ता लवकरच वाहतुकीसाठी मोकळा देखील करण्यात आला. नवी मुंबईमध्ये पोलिसांच्या एका मोठ्या कारवाईमुळे खळबळ उडालेली आहे. खारघर पोलिसांनी धडक मोहीम राबवत 100हून अधिक बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेतले आहे. यात 70 पेक्षा जास्त महिलांचा समावेश असून या कारवाईकडे सर्वांचेच लक्ष वेधलेले आहे. प्राथमिक तपासात समोर आलेल्या माहितीने पोलीसही चक्रावले आहेत.
ताब्यात घेतलेल्या अनेकांच्या आधार कार्डवरती चक्क बांगलादेशातील पत्ता नोंदवलेला आढळला आहे. त्यामुळे हे सर्वजण भारतीय बनावट कागदपत्रांच्या आधारे येथे बेकायदेशीरपणे वास्तव्य करत असल्याचा संशय बळावलेला आहे. नवी मुंबईसारख्या संवेदनशील शहरात एवढ्या मोठ्या संख्येने परदेशी नागरिक अवैधपणे राहत असणे ही एक गंभीर बाब मानली जात आहे. सध्या खारघर पोलीस ताब्यात घेतलेल्या सर्व व्यक्तींच्या कागदपत्रांची कसून छाननी करत आहेत. त्यांच्याकडे भारतात राहण्यासाठी आवश्यक असलेले कोणतेही वैध दस्तावेज किंवा निवासाचा पुरावा नसल्याचे समोर येत आहे. ही कारवाई केवळ अवैध घुसखोरीवरच नव्हे तर राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. पोलिसांनी या प्रकरणी सखोल चौकशी सुरू केली असून पुढील कारवाई करण्यात येत आहे.
आज सकाळी 10:30-11 वाजताच्या दरम्यान काही पोलीस कर्मचारी, police inspectors Hyde Park Kharghar sector 35 येथे पाहणीकरता आमच्या सोसायटीमध्ये आले होते. या दरम्यान त्यांनी सर्व ज्या महिला मेड्स आहेत किंवा घरकाम करणारे व्यक्ती आहेत त्यांची चौकशी केली. तत्पश्चात त्यांना जे जे काही अजून इन्व्हेस्टिगेशन करण्याकरता जी माहिती हवी होती त्याकरिता काही महिलांना पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले. मला एवढीच फक्त माहिती आहे, पण पुढे तपास केल्यानंतर काय निष्कर्ष लागला ह्याबाबत मला काहीच माहिती नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये मी खारघर पोलीस स्टेशनबरोबर संपर्क साधणार आहे आणि बाकीची काय माहिती मिळणार आहे याबाबत तुम्हाला सखोल माहिती देईन.
अलिबाग तालुक्यातील रस्त्यांच्या दुरावस्थेवरून आता माजी आमदार पंडित पाटील यांनीच सरकारला घरचा आहेर दिलेला आहे. अनेक रस्त्यांची प्रचंड दुरवस्था झाली असून यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. शासकीय यंत्रणा याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप देखील पंडित पाटील यांनी केलेला आहे. विशेषतः कार्ले खिंड ते कणकेश्वर मार्गावरती जागोजागी मोठे खड्डे पडलेले असून अनेक कामे अर्धवट स्थितीमध्ये आहेत. यामुळे प्रवाशांचे अतोनात हाल होत आहेत. अलिबाग तालुक्यातील हे रस्ते महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ आणि मुंबई महानगर क्षेत्रीय विकास प्राधिकरण यांच्या अखत्यारीमध्ये येतात. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग या रस्त्याकडे लक्ष देत नाहीये. परिणामी नागरिकांना गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. या गंभीर परिस्थितीवरती तात्काळ लक्ष देण्याची मागणी माजी आमदार पंडित पाटील यांनी केलेली आहे. संबंधित खात्यांच्या मंत्र्यांनी आणि जिल्हाधिकारी यांनी या प्रकरणात गांभीर्याने लक्ष घालून तातडीने उपाययोजना करावी आणि सामान्य नागरिकांचे हाल थांबवावेत अशी त्यांची मागणी आहे.
आज परिस्थिती अशी आहे की अलिबाग तालुक्यातले सगळे रस्ते MMB घेतले, MSIDC घेतले, त्याच्यानंतर MMRD घेतले. त्याच्यामुळे सार्वजनिक बांधकाम खातं जे आहे त्याला वावच राहिला नाही आणि MSIDC काम करत नाही. कनकेश्वर कार्लेखिंड रस्ता तो पण जाम आहे. तर माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की बातमी तुम्ही दाखवा आणि खऱ्या अर्थाने मंत्री महोदयांना आणि कलेक्टर यांना याचा जाब विचारा अशी मागणी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सध्या राजकीय धुमशान सुरू आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि वेंगुर्ल्याचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विलास गावडे यांनी पालकमंत्री nitesh rane यांना थेट आव्हान दिले आहे. जर हिंमत असेल तर स्थानिक मुद्द्यांवरती निवडणूक लढवून दाखवा, असे कडवट शब्दामध्ये गावडे यांनी राणेंना सूचित केलेले आहे. या आव्हानामुळे जिल्ह्यातील राजकीय वर्तुळामध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. येत्या काळात स्थानिक विकास विरुद्ध राजकीय मुद्दे यावरती निवडणूक गाजणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. जनतेला विकासाच्या आश्वासनांची पूर्तता हवी असून केवळ शाब्दिक युद्धातून काही साध्य होणार नाही, अशी प्रतिक्रिया सामान्य नागरिक देत आहेत.
या ठिकाणी वेंगुर्ला शहर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार मी स्वतः असून आज या ठिकाणी स्थानिक लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या संपूर्ण समस्येची जाण मला आहे आणि मी या ठिकाणी काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून काम करतो. या ठिकाणी आमचे ज्येष्ठ नेते, आमचे युवा नेते, सन्माननीय विरोधी पक्ष नेते राहुलजी गांधी हे आमचं देशाचं नेतृत्व आहे आणि या वेंगुर्ला शहरातील ज्या समस्या आहेत त्याची जाण असणारे कार्यकर्ते हे काँग्रेसचे आम्ही आहोत. राहुल गांधीचे हात मजबूत करण्यासाठी आम्ही कार्यकर्ते समर्थ आहोत आणि येत्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी जनतेचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही या ठिकाणी आता प्रयत्नशील आहोत. येत्या काळामध्ये आपल्याला दिसून येईल वेंगुर्ल्याचा विकास जो झाला म्हणतायत तो विकास झाला असेल तर गेली 40 वर्ष आज वेंगुर्ल्याचे रुग्ण हाल अपेष्टा करतायत, बांबोळीसारख्या ठिकाणी जात आहेत, केएलईसारख्या हॉस्पिटलमध्ये जावं लागतं, मुंबईसारख्या ठिकाणी जावं लागतं, कोल्हापूरसारख्या ठिकाणी जावं लागतं. ही दुर्दशा आज वेंगुर्ला शहराची झालेली आहे आणि यातनं आपल्याला लक्षात येईल वेंगुर्ल्याचा विकास काय झाला आहे तो. त्यामुळे आपण अशा या नेत्या मंडळींना मी उत्तर देण्यापेक्षा येत्या काळामध्ये मी विकासातनं उत्तर देईन एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो.
महाड नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राजकीय घडामोडींना आता वेग आलेला आहे. येत्या 2 डिसेंबर रोजी मतदान होणार असून 3 डिसेंबरला मतमोजणी होईल. या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीने जोरदार तयारी केलेली आहे. संविधान दिनाचे औचित्य साधून लोकशाही मूल्यांचे जतन करत महाविकास आघाडीने आपला वचननामा आज महाडमध्ये प्रसिद्ध केलाय. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार चेतन पोटफोडे यांच्यासह 7 नगरसेवक पदाचे उमेदवार या निवडणुकीत नशीब आजमावत आहेत. या वचननाम्यामध्ये महाड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक महत्त्वपूर्ण मुद्द्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. पाणी पुरवठा, स्वच्छता, पायाभूत सुविधा, आरोग्य आणि शिक्षणासारख्या मूलभूत गरजांवरती भर देत महाडचा चेहरा मोहरा बदलण्याचा संकल्प महाविकास आघाडीने व्यक्त केलेला आहे. वचननामा प्रकाशनाच्या वेळी महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे ज्येष्ठ नेते, प्रमुख पदाधिकारी, सर्व उमेदवार आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महाडच्या विकासासाठी महाविकास आघाडी कटिबद्ध असल्याचा विश्वास व्यक्त करण्यात आलाय.
खेडमधील LP English school आणि ज्युनियर कॉलेज तसेच अगस्त्या इंटरनॅशनल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य आंतरशालेय विज्ञान प्रदर्शनाचे उत्साहामध्ये आयोजन करण्यात आले. सोसायटी जनरल सेक्युरिटी सर्व्हिसेसने यासाठी सहकार्य केले. या प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी विज्ञानावरती आधारित अनेक उत्कृष्ट, आकर्षक आणि कल्पक प्रतिकृती सादर केल्या. हवामान बदल, जलसंवर्धन, रोबोटिक्स, ऊर्जा निर्मिती आणि आरोग्य विज्ञानासारख्या विविध विषयांवरती मॉडेल्स पाहून उपस्थित थक्क झाले. अगस्त्या फाउंडेशननेही अनेक सुंदर वैज्ञानिक प्रतिकृती मांडल्या होत्या. या प्रदर्शनामुळे विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची आवड, जिज्ञासा आणि सृजनशीलतेला मोठी चालना मिळाली. प्रशालेचे प्राचार्य श्री बाळासाहेब भगत यांच्या हस्ते रिबीन कापून या प्रदर्शनाचे उद्घाटन झाले. यावेळी पर्यवेक्षक श्री शिवाजी मानू चव्हाण यांच्यासह विज्ञान विभाग प्रमुख, शिक्षक आणि अगस्त्या फाउंडेशनचे सदस्य उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचे आणि अथक परिश्रमांचे प्रेक्षकांनी भरभरून कौतुक केले. संपूर्ण प्रदर्शनाला विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या यशस्वी आयोजनासाठी शिक्षक, अगस्त्या फाउंडेशनचे सदस्य आणि विद्यार्थ्यांनी मोलाचे योगदान दिले. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या विज्ञान कौशलतेला नवीन दिशा मिळाली असून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. गुजरातमध्ये नुकत्याच पार पडलेल्या 15व्या राष्ट्रीय लंगडी स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या संघाने चमकदार कामगिरी करत तिसरे स्थान पटकावले आहे. कुमार वेदांत कांगणे याच्या कुशल नेतृत्वाखाली खेळलेल्या महाराष्ट्र संघाने हे यश मिळवले आहे, ज्यामुळे राज्याचे नाव उंचावलेले आहे. या स्पर्धेत कल्याण डोंबिवली लंगडी संघातील कुमार वेदांत कांगणे, कुमार लकी यादव आणि कुमार सुदर्शन पर्वत या खेळाडूंनी विशेष लक्षवेधी प्रदर्शन केले आहे. महाराष्ट्राच्या संघाने स्पर्धेची सुरुवात दमदार केली. त्यांनी पहिल्या सामन्यात हरियाणा संघाला तर दुसऱ्या सामन्यात उत्तर प्रदेश संघाला मोठ्या फरकाने पराभूत केले. केरळ सोबतचा तिसरा सामना अतितटीचा झाला, पण महाराष्ट्र संघाने तोही 2-1 गुणांनी जिंकला. उपांत्य फेरीतील सामना तेलंगणा संघासोबत अत्यंत चुरशीचा ठरला, मात्र केवळ एका गुणाच्या फरकाने महाराष्ट्राला 3-2 अशा पराभवाला सामोरे जावे लागले. या स्पर्धेत गुजरात संघाने विजेतेपद पटकावले तर तेलंगणा संघ उपविजेता ठरलाय. कुमार वेदांत कांगणेच्या नेतृत्वाखाली सर्वच खेळाडूंनी जिद्दीने खेळत महाराष्ट्राला कांस्य पदक मिळवून दिले. या अष्टपैलू कामगिरीबद्दल संघाचे सर्वत्र कौतुक होत आहे. नाट्यप्रेमींसाठी एक खास संधी आहे. दापोली तालुक्यातील साकुर्डे जगदाळेवाडी येथील ओमकार कुणबी जनसेवा मंडळाच्या वतीने आता उठवू सारे रान या नाटकाचा विशेष प्रयोग मुंबईत आयोजित करण्यात आलेला आहे. मंडळाच्या सामाजिक आणि शैक्षणिक कार्याला पाठबळ देण्यासाठी हा उपक्रम हाती घेण्यात आलेला आहे. येत्या 14 डिसेंबर 2025 रोजी रविवारी संध्याकाळी 3:30 वाजता गिरगाव येथील सुप्रसिद्ध साहित्य संघ मंदिरामध्ये हा नाट्यप्रयोग रंगणार आहे. सुनील माळी यांनी लिहिलेल्या आणि दिग्दर्शित केलेल्या या नाटकाला प्रेक्षकांचा नेहमीच भरभरून प्रतिसाद लाभलेला आहे. या प्रयोगासाठी 200 आणि 300 रुपये असे तिकीट दर निश्चित करण्यात आलेले आहेत. ओंकार कुणबी जनसेवा मंडळाचे अध्यक्ष मधुकर पांढरे, सचिव उमेश जगदाळे आणि खजिनदार दिलीप बटावळे यांनी मुंबईतील सर्व नाट्यप्रेमी, रसिक आणि दानशूर व्यक्तींना या प्रयोगास उपस्थित राहून मंडळाच्या या उदात्त कार्याला सहकार्य करण्याचे कळकळीचे आवाहन केलेले आहे. आपल्या उपस्थितीने मंडळाच्या समाजोपयोगी कार्याला नवी ऊर्जा मिळेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे.
वासियांनो आणि कोकणवासियांनो, तयार आहात ना? हास्य, खळखळाट, समाजकारणाची दणदणीत मांडणी आणि थरारक ट्विस्टने भरलेलं धमाल विनोदी नाटक आता उठवू सारे रान येतंय तुमच्या भेटीला. ओंकार कुणबी जनसेवा मंडळ साकुर्डे जगदाळेवाडी यांच्या वतीने प्रेक्षकांसाठी खास भेट. लेखक दिग्दर्शक सुनील माळी यांच्या सुरेखा क्रिएशन मुंबई यांची निर्मिती असणाऱ्या या नाटकात आहे सगळंच. गावच्या राजकारणातील खुमासदार खेळी, समाजकारणावरची तुफान मांडणी, धमाकेदार संवाद आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत हास्याच्या खळखळाट करणारी गॅरंटी. रविवार दिनांक 14 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 3:30 वाजता आपल्या आवडत्या साहित्य संघ मंदिर गिरगाव या नाट्यगृहात. एकदा पाहिल्यानंतर तुम्हीही म्हणाल, हे जबरदस्त आहे, हे तर आपल्या गावचं नाटक आहे. सीट्स मर्यादित आहेत, आत्ताच बुकिंग करा. सुनील माळी लिखित दिग्दर्शित आता उठू सारे रान, 14 डिसेंबर, साहित्य संघ मंदिर गिरगाव या ठिकाणी.
रत्नागिरीमध्ये संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी जिल्हाधिकारी मनोज जिंदल यांनी नागरिकांना, विशेषतः युवा पिढीला संविधानाने दिलेली कर्तव्ये आणि जबाबदाऱ्या आत्मसात करण्याचे आवाहन केले. तसेच नव्या पिढीला संविधानाची सखोल माहिती देण्याचे महत्त्वही त्यांनी अधोरेखित केले. जिल्हाधिकारी कार्यालयात समाज कल्याण विभागामार्फत आयोजित कार्यक्रमामध्ये संविधान दिन साजरा झाला. यावेळी सहाय्यक आयुक्त दीपक घाटे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना संविधानाची प्रत भेट दिली. निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी संविधान उद्देशिकेचे वाचन केले. यानंतर उपस्थित सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सामूहिकपणे संविधान उद्देशिकेचे वाचन करून संविधानाप्रती आदर व्यक्त केला. याचवेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड यांनी जिल्हा शासकीय रुग्णालयासमोर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. सहाय्यक आयुक्त दीपक घाटे आणि जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते यांनीही बाबासाहेबांच्या कार्याला वंदन केले. या कार्यक्रमाला विविध विभागांचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते, ज्यांनी संविधानाचे महत्त्व आणि लोकशाही मूल्यांचे जतन करण्याच्या गरजेवरती भर दिला.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्यायविचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत.
रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यामधून एक मोठी राजकीय घडामोड समोर आलेली आहे. गेली 30 वर्षे शिवसेनेच्या ताब्यामध्ये असलेल्या ग्रामपंचायतीवरती आता सत्तांतर झालेलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या सदस्यांनी एकत्र येत उपसरपंच निवडून आणलेला आहे. या विजयामुळे स्थानिक पातळीवरती महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी एकीचे बळ दाखवलेले आहे. या ग्रामपंचायतीत सध्या सरपंच पद रिक्त असून नवनिर्वाचित उपसरपंचच प्रभारी सरपंचांची जबाबदारी सांभाळणार आहेत. या महत्त्वपूर्ण सत्तांतरानंतर उमरोली पंचक्रोशीतील नागरिकांनी यापुढे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचा निर्णय जाहीर केलाय.
आज उमरोली ग्रामपंचायतीमध्ये उपसरपंच पदाची निवडणूक त्या ठिकाणी पार पडली. या ठिकाणी या ग्रामपंचायतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक सदस्य तसेच दोन सदस्य त्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे होते. त्या ठिकाणी आज उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सदस्य त्या ठिकाणी हसरत खोपटकर हे या निवडणुकीला उपसरपंच पदासाठी उमेदवार म्हणून राहिले होते. त्यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला होता आणि या ठिकाणी अगदी 2 वाजेपर्यंत या निवडणुकीचा एक वेगळा पद्धतीचा रोमांच बघायला मिळाला. एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, 2 उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आणि 5 सदस्य हे शिंदे गटाचे आहेत. आणि त्या ठिकाणी हे सगळं असताना खऱ्या अर्थाने ही उमेदवारी, ही निवडणूक बिनविरोध होईल अशी सगळ्यांची आशा होती. परंतु एक सदस्य असताना सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपला उमेदवार या ठिकाणी उभा केला. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या दोन्ही उमेदवारांनी त्या ठिकाणी आम्हाला साथ दिली. आणि त्याच्यातला वेगळा महत्त्वाचं म्हणजे हसरतभाईचा या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम, सगळ्यांजवळ चांगल्या पद्धतीचा त्यांचा व्यवहार, याच्याचमुळे आणखी एका सदस्यांची या ठिकाणी मदत आम्हाला मिळाली. आणि शेवटला चिठ्ठीवरचा नशीब म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आदरणीय तटकरे साहेबांना मानणारे आहेत आणि तटकरे साहेबांच्या बाजूने असल्यामुळे चिठ्ठीचा नशीब हा नेहमी आमचाच असतो, त्याच्यामुळे चिठ्ठीवरती आमचा विजय झालेला आहे. 30 वर्ष साधारण या ठिकाणी शिवसेनेची सत्ता होती. 30 वर्षाच्या नंतर प्रथमच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा या ठिकाणी सरपंचाचाच बोलायला हरकत नाही, सरपंचाचाच उमेदवार, कारण सरपंच पद हा रिक्त असल्यामुळे उपसरपंचांकडेही सगळे पूर्ण त्या ठिकाणी अधिकार असणार आहेत. आणि या ठिकाणी आज हसरत खोपटकर उपसरपंच नव्हे तर सरपंच म्हणून या ठिकाणी निवडून आलेले आहेत. मी ह्या निवडणुकीत प्रक्रियेत जे सगळे आमचे अबगुळ असतील, आमचे दवंडे असतील, या ठिकाणी मुश्ताक भाई आहेत, आमच्या बोत्रे मॅडम आहेत, युवक अध्यक्ष आहेत, आमचे OBCचे जिल्हाध्यक्ष आणि विशेष पडद्याच्या मागचे हिरो आमचे प्रकाश शेठ असतील, तर सर्वांनी विशेष या ठिकाणी चांगल्या पद्धतीत काम केला आणि या ठिकाणी हसरत खोपटकर हे निवडून आलेले आहेत.
उमरवली ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या माध्यमामधनं खरं तर आज संविधान दिन, प्रथमतः मी संविधान दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते. आणि खरंच आज संविधान दिन आणि खरंच एखाद्या कार्यकर्त्याला कसा ईश्वर न्याय देतो त्याचं उत्कृष्ट उदाहरण आज आपण बघतोय. आणि ज्या पद्धतीची ही निवडणूक होती, खरं तर 2 महिन्यापूर्वी भाईंनी मला सांगितलं होतं की ताई आपला सरपंच इथे बसणार आहे, पण आम्हाला सगळ्यांनाच ते असं स्वप्नवत वाटत होतं आणि ते आज स्वप्न सत्यात उतरलंय. आणि खरंच 30 वर्षाच्या बालेकिल्ल्याला तुम्ही छेद दिलाय, त्याबद्दल मी मनापासून आपले आभार मानते, आपले अभिनंदन करते. आणि ही मला असं वाटतं विजयाची मुहूर्तमेढ आहे. येत्या काळामध्ये जास्तीत जास्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची या भागामध्ये सीट निवडून येतील आणि सोबत आपले सगळे सहकारी आहेतच. तर मी सगळ्यांना भाईंच्या वतीने पण शुभेच्छा देते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रत्नागिरी जिल्ह्याच्या अध्यक्ष म्हणून मी आज भाई आपल्याला, हसरत भाई आपल्याला शुभेच्छा देते. खरं तर इथून पुढे मला असं वाटतं हसरत भाई म्हणण्यापेक्षा सरपंच म्हटलं की लगेच मागे वळून बघाल तुम्ही. <laughs> आणि आमच्या मनापासून आपल्याला शुभेच्छा. येत्या काळामध्ये नक्की चांगल्या पद्धतीचं काम आपल्या हातून होईल आणि आपल्या गावामध्ये, आपल्या वाडी वस्तीमध्ये आपल्या माध्यमातून आदरणीय तटकरे साहेबांच्या माध्यमातून विकास कामांची गंगा वाहील याची मी नक्कीच आपल्याला खात्री देते.
मंडणगड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व पदाधिकारी, उबाठाचे सगळे पदाधिकारी यांच्या समेत आम्ही उमरोली ग्रामपंचायतीच्या उपसरपंच निवडीसाठी आलो आहे. अतिशय ग्रामपंचायतीच्या सगळ्या सदस्यांनी, आमचा एक सदस्य असताना अतिशय गोपनीयपणे चांगल्या प्रकारचं काम करून इथं सरपंच घडवून इथली जी काय मजुरी आहे, इथली जी काय लोकशाही संपवण्यासाठी जो काय इथलं हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न केला जातो आहे, त्याला इथल्या लोकांनी, सदस्यांनी दाखवून दिलेलं आहे की आता हे चालणार नाही. ही जी सुरुवात आहे याच्यावरून त्यांनी समजून जायचं आहे की इथं त्यांच्यासारखी मजूरगिरी यापुढे इथली जनता खपवून घेणार नाही. संविधान दिनी लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम उमरोलीतनं सुरू झालं आहे, हे तालुक्यात सर्वत्र राहील. येतो अभी झाकी आहे, पंचायत समिती जिल्हा परिषद बाकी आहे, हे त्यांनी समजून जावं. आम्ही 100% सुरुवात केलेली आहे. आमच्या नेत्याप्रमाणे आम्ही संयमाने काम करतो, आम्ही गाजावाजा करत नाही, ह्याचं हे उदाहरण आहे. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे, आम्ही आणि काँग्रेस आणि ही काय जी तालुक्यामध्ये आमची बैठक होऊन झालेली आघाडी आहे, हीच अशी कायम ठेवून इथं विजयाची नांदी पंचायत समिती जिल्हा परिषदची आम्ही कायम करणार आणि इथली तालुक्यातली मुजोरी खोडून काढणार, यासाठी ही जे विजयाचा सुरुवात झाली.
खरी ताकद त्याने वाढवली.
आजच्या या उमरोली सरपंच निवडीमध्ये, ॲक्च्युली उपसरपंच निवडीमध्ये आज ते सरपंच झालेले आहेत.
किंग मेकर आहेत ते.
उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि अजित पवार गट या दोघांनी ठरवलं की संविधान दिनी बाबासाहेब बोलले होते की संविधानाचा उपयोग जशा प्रकारे कराल तसा उपयोग होईल. आज ते दाखवून दिलेला आहे. आमचे वसंत अबगुल, उपविभाग प्रमुख उबाठा, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, आणि ह्या विभागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून शिंदे गटाने आपली मुजोरी ठेवली होती, परंतु संविधान दिनी संविधानाचा कशाप्रकारे वापर होतो, पैशापुढे संविधान किती मोठं आहे हे त्यांना दाखवून दिलेलं आहे. आमच्या सर्व सदस्यांनी एकरूप होऊन, एक गट्टा होऊन जे होत नाही ते होऊन दाखवले.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.